आपण पाहता G Marathi news, बातमी म्हणजे पारदर्शकता. आज मोबाईलचं आणि टीव्हीचं एवढं युग आहे आणि कॉम्प्युटरचं देखील. प्रत्येक विद्यार्थी हा त्याच्यामध्ये गुरफटला गेलेला आहे. परंतु जे सचिन जगताप सर आहे, जे की शिक्षण अधिकारी आहेत जिल्हा परिषद सोलापूर माध्यमिकचे, त्यांनी असा एक चांगला उपक्रम आणलेला आहे या ठिकाणी. शिक्षण सप्ताह आणि वाचन चळवळ याची सुरुवात समारंभ या ठिकाणी करण्यासाठी महाविद्यालयामध्ये आपण आलेलो आहोत. तर आपण त्यांचं मनोगत घेऊया.
संपूर्ण जिल्ह्यात महाराष्ट्र शासनाच्या सूचनेनुसार, आदेशानुसार शिक्षण सप्ताह सुरू करत आहोत आणि या आठवड्यामध्ये आपण वेगवेगळे उपक्रम घेतोय. जसे की आज पहिला दिवस आहे आणि आज आपण सगळ्या शाळांमध्ये अध्यापन साहित्याचा वापर हा उपक्रम आहे आपला. दररोजचे वेगवेगळे उपक्रम राहतील, जसे की क्रीडा दिवस आहे, सांस्कृतिक दिवस आहे, मूलभूत साक्षरता दिवस असेल, त्याचप्रमाणे कौशल्य आहे. सातव्या दिवशी म्हणजे रविवारी आपण समुदाय सहभाग दिवस घेत आहोत. तर असं 7 दिवसांचं आपण वेगवेगळं नियोजन केलेलं आहे आणि त्यामध्ये दिवसभरामध्ये नेमके कोणते उपक्रम घ्यायचे आहेत, कशा पद्धतीनं त्याचं नियोजन करायचं आहे, याचं नियोजन आम्ही पूर्ण करून आजपासून त्याची सुरुवात करतोय. आज मी महाराष्ट्र विद्यालय बार्शीमध्ये उपस्थित आहे आणि मला खूप आनंद वाटतो की या शाळेमध्ये अध्ययन अध्यापन साहित्याचा वापर हा जो उपक्रम आहे खूप सुंदर पद्धतीने घेतला गेला. 5वी ते 12वी पर्यंतची शाळा, परंतु प्रत्येक वर्गामध्ये अध्यापन साहित्याचा वापर करून आणि मुलं पण ते प्रत्यक्ष वापरतायत, हाताळतायत, की जेणेकरून त्यांचं ज्ञान, त्यांची जी क्षमता आहे ते जास्तीत जास्त विकसित होतील. यासाठी हे खूप पोषक आणि पुरेसं असं वातावरण आहे. 2024 आजपासून आपण सुरू करतोय. महाराष्ट्र शासनाच्या आदेशानुसार सोलापूर जिल्ह्यातील सर्व माध्यमिक शाळांमध्ये हा उपक्रम आपण सुरू करत आहोत आणि मला सांगायला आनंद वाटतोय की आज मी महाराष्ट्र विद्यालय बार्शी येथे आहे आणि खूप उत्साहानं आणि अतिशय सूक्ष्म असं नियोजन या शिक्षकांनी पण आणि ग्रंथपालांनी पण केलेलं आहे. हेतू आहे की मुलं हे मोबाईल किंवा अवांतर गोष्टीकडे वळतायत आणि जे वाचनामुळे जे सकस असं ज्ञान मिळतोय, व्यक्तिमत्वाचा जो विकास होतोय, त्याला आपण थोडंसं पाठबळ द्यायला पाहिजे. यासाठी हा उपक्रम आहे. त्यासाठी वाचन संस्कृतीला प्रोत्साहन देणं, अवांतर वाचनाची गोडी निर्माण करणं, मराठी भाषा, मराठी साहित्य आणि संस्कृतीशी विद्यार्थ्यांची नाळ जोडणं, दर्जेदार साहित्याचा आणि लेखनाकडे विद्यार्थ्यांना परिचय करून देणं, विद्यार्थ्यांचं व्यक्तिमत्व विकासाला चालना देणं आणि विद्यार्थ्यांमध्ये सृजनशीलता आणि भाषा संवाद कौशल्याला कौशल्याच्या विकासाला चालना देणं यासाठी हा आपला महावाचन उत्सव आजपासून आपण सुरू करत आहोत. जिल्ह्यातील सगळ्या शाळांमध्ये, सगळ्या माध्यमिक शाळांमध्ये हा उपक्रम सुरू होत आहे आणि हा उपक्रम 22 जुलै ते 30 ऑगस्ट पर्यंत आहे. परंतु मला सांगायला आनंद वाटतो की आम्ही हा उपक्रम असाच पुढेही चालू ठेवणार आहोत, कॅरी ऑन करणार आहोत आणि मुलांना स्वतंत्र असं व्यासपीठ आम्ही निर्माण करून देत आहोत. आमचा मानस आहे की जानेवारी किंवा फेब्रुवारी महिन्यामध्ये आम्ही माध्यमिक शाळेतील मुलांचं एक स्वतंत्र साहित्य संमेलन पण आयोजित करत आहोत, ज्यामध्ये की विद्यार्थ्यांनी लिहिलेले कथा, कविता, काव्य असेल, स्फुट लेखन असेल, ललित असेल, काही व्यंगचित्र असेल, याचं एक आपण पुस्तिका किंवा ग्रंथ प्रकाशित करून विद्यार्थ्यांनी येत आहे की विद्यार्थ्यांमध्ये मराठी साहित्याचा परिचय करून देणे, त्यांना वाचनाची गोडी लावणे आणि एक दर्जेदार साहित्य उपलब्ध करून त्यांचा व्यक्तिमत्व विकास करणे, की जेणेकरून एक सुदृढ भारतासाठी एक सुजाण नागरिक ते.
पाहिलं की आता सरांनी आवाहन केल्याप्रमाणे शिक्षण सप्ताह आणि महावाचन शुभारंभ महाराष्ट्र विद्यामधून चालू झाला आहे. प्रत्येक शाळेला अनिवार्य आहे आणि सरांनी सांगितलं की जानेवारी किंवा फेब्रुवारीमध्ये त्यांचं एक महासंमेलन जे विद्यार्थ्यांसाठी होणार आहे, त्यासाठी सर्वांनी सज्ज व्हावं असं देखील त्यांनी आवाहन केलं आहे. कॅमेरामॅन सर, मी Ganesh Shinde, Zee Marathi news, Barshi.
काय सुरू आहे? आणि कोणतं साहित्य वापरतात म्हणून असं स्वतंत्र साहित्य नाही का बनवलं? मुलांच्या हातात पाहिजे होतं. आपण मुलं हाताळतायत साहित्य असं.
मग ते प्रॅक्टिकलला रोज घेतो आम्ही. प्रत्येकाने यायला पाहिजे तुम्हाला. तेवढे आम्ही सगळ्यांना अवेलेबल करून देतो. प्रत्येक जणांनी प्रिसेट करून.
कोण सांगेल याच्याबद्दल काही? याच्या बाबतीत पण घडतं तसं ते वनस्पतींच्या बाबतीत, बरोबर आहे ना? सध्या तुम्ही कशाचा अभ्यास करताय? पार्ट्स ऑफ फ्लॉवर्सचा, बरोबर आहे का? मला कोण समजून सांगेल कशा पद्धतीने त्यांच्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टी होतात? आलं की हे सेक्सुअल रिप्रोडक्शन होते. तुम्ही शेतामध्ये गेलेले आहात सगळेजण, पाहिले शेत वगैरे? मग तिथं ज्वारीचं ताट असतं, बरोबर आहे का? त्याच्यावर कणीस येते. मग ते कोणत्या पद्धतीचं रिप्रोडक्शन आहे? काय होतं? मग काय होईल? काय होईल? हे जरी नसलं, हे मी काढून ठेवलं तरी येणारे किडे माझ्यावर पडणारच आहेत ना. मग हे ठेवल्यानंतर त्याच्यामध्ये काय काय फरक पडतो? फरक पडतो.
हे आले, त्यामुळे जस्ट दुसरे आले आणि हा प्रयोग जरा थोडासा उशीर आहे. सुरुवातीचा होता नेमकी मुलं.
कशाचा वेग जास्त असतो रे? ध्वनीचा का प्रकाशाचा?
स्पीड कशात जास्त आहे? खरं बघितलंय का? त्यांना दाखवलं मायक्रोस्कोप मध्ये पेशी? पेशीने बनलेलं आहे. आता एक दोन प्रश्न विचारतो, आउट ऑफ सिलेबस आहेत बरं का. मला एक सांगा, सगळ्यात जास्त सेल्स कोणत्या अवयवात असतात? आणि दुसरी गोष्ट की आज जे सेल्स आहेत ते उद्या नसणार आहेत. दररोज आपल्या शरीरामध्ये नव्यानं सेल्स बनतात, बरोबर आहे? बरोबर आहे ना? आज जो मी आहे, आता माझ्या शरीरात जे काही अब्ज अनकाउंटेबल पेशी असतील त्या मरणार आणि नवीन तयार होणार. बघा, विचार करणारा प्रश्न आहे. मग असं असताना दररोज जर नवीन पेशी माझ्या शरीरात तयार होत असतील तर मग मी कालांतरानं म्हातारा का होतो? मी पण त्या पेशीसारखं तरुणच राहिलं पाहिजे. दिसत नाही, बरोबर आहे का? असं सांगितलं की नाही? आणि साप चावल्यावर काय करणार? मी पण दवाखान्यात जाणार, बरोबर आहे? त्याच्या अगोदर काय करायचं? मॅडम मला किती आहे? नाही, नाही, त्याच्यात नाही. अशुद्ध रक्त शुद्ध करण्याचं काम करतं. जे ऍक्टिव्ह आहे तसं ते माझ्या नसणार आहे, आलं का लक्षात? त्यामुळे जसं जसं वय वाढेल तसं तसं आपण वृद्धत्वाकडे झुकतो.
वाजव.
कोण कुठे सांगता नवीन आणि बाकीचे रूम कसे? भिजले नाहीत ना मुलं?
नाही नाही, तिथं वरांड्यात होते, आता ते निघाले वाटतं.
काय करतात रे? आणि हे कुठे ठेवले पुस्तकं? सरी आणतो दाखवा मग.
ठीक आहे, ठीक आहे.
माझ्या पहिल्या पगारात मी
हा, नाही सांगितलं पायगन सरांना.
ते महानायक नावाची कादंबरी घेतली होती.
पायगन सर आताच गेले गावाकडं.
होय.
त्यांनी बोलले आवड आहे म्हणले साहेबांना वाचनाची.
महात्मा फुले गौरव कुणाचा आहे हा?
ह्यांच्या यशवंतराव पवार तसं.
नाही, त्यांचं आहे, त्यांचंच आहे.
हां, शाहू शाहू महाराज. 50-50 पुस्तकं आणि छोटे बालसाहित्य ठेवलं त्यात.
गोष्टीचा शनिवार घेता की नाही?
तसं काय नाही, दररोज आहे.
प्रत्येक वेळेस नाही.
नाही, तो उपक्रम आहे ना आपला पुस्तकाच्या.
मुलांना ऑल टाइम ओपन ठेवतो
हे काय वाचलं ते मुलगा नोंद करून जातो, मुलाचं नाव, त्याचं तारीख.
तो स्वतः लिहितो का?
हो, स्वतः लिहितो तो. ठीक आहे. मधली सुट्टी किंवा खेळाचा तास, ऑफ तास.
यश आहे का रे इथं? यश गव्हाणे
त्या वर्गातला
नाही नाही, आता नाही सगळी.
आता आता ह्यातलं कोण असेल?
त्याच्यातलं कोण आहे का रे दररोज वाचायला येतं असं? या वर्गातलं आहे का कोणी?
तयार काही नाही.
काय नाव आहे तुझं? तू आलती का ह्या आठवा अशा?
नाव नोंदवलं का याच्यात तुझं?
ते संपल्यानंतर ते केलं
आणि हे पेपर किती जण वाचतात रे इथं आल्यावर?
स्पर्धा परीक्षा.
योग्य वयोगट. तुम्ही आतापासूनच ह्या सगळ्या गोष्टी वाचायला पाहिजे. पेपर ना अत्यंत महत्वाची गोष्ट आहे. आणि फक्त मराठी नाही आहे, तुमची इथं आणखी कोणत्या लँग्वेजचे येतात?
नाही, मराठी.
बरं, हिंदी आणि इंग्रजी पण मागवा.
इंग्लिशचा होता, पण त्याला काय रिस्पॉन्स कोणी त्याला हात पण लावेना
नाही, मुलांनाच वाचायला लावा, एखादा अक्षर तरी वाचतील ना ते.
नाही.
टाइम्स ऑफ टाइम्स ठेवा, हिंदूसारखं दर्जेदार आहे ते असे असे मोजके ठेवायला पाहिजेत आपण.
इंडियन एक्सप्रेस होता, बंद केला.
आणि पुस्तकं पण काय करायचं, मोटिवेशन करणारी काही पुस्तकं आहेत, पुन्हा व्यक्तिचरित्र आहे, राष्ट्रपुरुषांचे चरित्र आहे, ती वाचायची आपण जास्तीत जास्त. कशासाठी वाचायला पाहिजे होय का नाही? हां, आपण सगळ्या मोबाईलच्या आहारी गेलो आणि आपला असा समज आहे तर व्हॉट्सॲप आणि फेसबुकचे मेसेज वाचणं म्हणजेच खरं वाचन असं आहे का? नाही. तुम्ही बघा, या जगामध्ये जेवढे या शतकामध्ये महापुरुष होऊन गेलेत ना, या सगळ्यांचं प्रचंड वाचन होतं. सगळ्यात पहिल्यांदा नाव येतं आपल्यासमोर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं. त्यांचं स्वतःचं ग्रंथालय होतं, राजगृह नावाचं स्वतःचं, त्यांच्या घरी. आज पण आहे मुंबईत ते राजगृह नाव आहे त्या ग्रंथालयाचं. आणि 50,000पेक्षा जास्त ग्रंथ आहेत त्याच्यात. आणि ते काय असे शिवाला मांडले नव्हते त्यांनी, प्रत्येक पुस्तक त्यातलं वाचलेलं आहे. भारत स्वतंत्र झाल्यावर आपल्याला माहिती आहे त्यांनी राज्यघटना लिहिली, खूप सारी पुस्तकं पण त्यांनी लिहिलेली आहे. सगळ्या भारताचा पूर्ण वेद उपनिषद असतील सगळे ह्याचा त्यांनी अभ्यास केलेला होता.
या की सर.
आणि जेव्हा ते देश स्वतंत्र झाल्यानंतर मंत्री झाले ना, तर मंत्र्यांना ते कायदे मंत्री होते, त्यांना काही संदर्भ लागतात वगैरे, तर ते फोन करून त्यांच्या शिपायाला सांगायचे. नानक चंद्र नावाचा त्यांचा शिपाई होता, जा रे राजगृहामध्ये, ते डावीकडचं कपाट आहे ना चौथ्या क्रमांकाचं, तिथं शेल्फ लाव, म्हणजे शिडी लाव, आणि वरवर असं असं पुस्तक लावलेलं आहे, ते पुस्तक उघड, त्यातलं पान क्रमांक 19 वर असा हा उतारा आहे, तो काय कर मग टाईप कर आणि मला टेलिग्राफ कर. बघा बाबासाहेबांचा आदेश त्या शिपायाला, म्हणजे त्यांचं वाचन किती असेल. तेवढे मोठे झाले, भारतरत्न म्हणतो आपण त्यांना दिलेलं आहे, विश्वरत्न म्हणतो, कशामुळं? एक अनटचेबल्स म्हटलं गेलेला समाजातून तो माणूस एवढा मोठा झाला, त्याचं कारणच आहे की त्यांचं अगाध आणि प्रचंड असं वाचन.
म्हणून वाचनाने काय होतं, आपलं विचार वाढतो. तुम्ही एखाद्या मोबाईलवर एखादा व्हिडिओ बघताय, मेसेज वाचताय, तुमच्या मनातले जे विचार करण्याची क्षमता आहे, सर्जनशीलता आहे, ते नष्ट होते. वाचताना आता हा पुस्तक वाचतोय, हा कोणतं पुस्तक आहे रे हे? सगळे श्रेष्ठ, ही कथा वाचतोय. हे वाचत असताना का नाही तुमच्या डोळ्यासमोर, तुमच्या मनामध्ये, तुमच्या मस्तिष्कामध्ये त्या प्रतिमा तयार होतात, बरोबर आहे का नाही? तुम्ही ते इमॅजिन करता का नाही? आणि त्यामुळं आपोआप तुमच्या मनामध्ये, तुमच्या शरीरामध्ये, तुमच्या मेंदूमध्ये क्रिएटिव्हिटी, सर्जनशीलता हा सगळ्यात महत्त्वाचा गोष्ट आहे. म्हणजे तुम्ही किती बुद्धिवान आहात, तुमची बुद्धिगुणांक किती आहे, ह्याच्यापेक्षा तुम्ही त्या बुद्धीच्या माध्यमातून काय क्रिएट करतात ह्याच्यावर तुमचं येणारा काळ असणार आहे, ते सगळ्यात महत्त्वाचं असणार आहे. आणि या सगळ्या गोष्टी वाचनातून तयार होतात. सतत वाचायला पाहिजे, चांगली पुस्तकं वाचायला पाहिजेत. आणि केवळ वाचायचं नाही तर त्यातलं तुम्हाला काय आवडलं, काय घ्यायचं आहे, त्या पण गोष्टी तुम्ही 5-6 ओळी तरी लिहायला पाहिजे. असं केल्याने काय होईल? विचार क्षमता वाढेल, सर्जनशीलता वाढेल, तुम्ही अधिक चांगल्या पद्धतीने चांगले नागरिक व्हाल. तसं मोबाईल बघितल्याने काय होणार आहे? काही नाही. उलटपेक्षा तुम्ही जास्त त्या स्वपोषात गुरफटून जाल, तुमच्या मेंदूची शक्ती पण कमी होईल. त्या सगळ्या गोष्टी अवॉइड करून चांगल्या सवयी लावायच्या असतील तर आपल्याला वाचनाशिवाय पर्याय नाही. आणि दुसरी गोष्ट, पुस्तकाशिवाय दुसरा कोणता मित्र पण नाही आपल्या जगात. आता तुम्ही थोड्या वेळाने बाहेर गेल्यानंतर एकमेकांशी बोलचाल, खेळचाल, ते तुमचे मित्र झाले. पण खरा मित्र कोण आहे? तर पुस्तक आहे. भगतसिंगांचं नाव माहिती आहे तुम्हाला? माहिती आहे ना? काय केलं तर त्यांनी? फासावर लटकले होते. किती वय होतं त्यावेळेस त्यांचं? किती वय किती होतं त्यांचं? जन्म त्या दिवशी पण ते पुस्तक वाचत होते, स्टॅलिनचं चरित्र वाचत होते, शेवटच्या क्षणापर्यंत ते वाचत होते. म्हणजे त्यांचे स्वतःचे एक विचार तयार झालेला होता आणि म्हणून त्या वयात पण त्यांनी देशासाठी हुतात्मा दिलं. आज आपण स्वतंत्र झालो ते अशा लोकांमुळे. त्यांचाच आदर्श आपण घ्यायला पाहिजे, वाचायला पाहिजे सतत. आणि दुसरी गोष्ट, आता आपण आजपासून ही महावाचन चळवळ सुरू करतोय ना, तर आपल्याला काय करायचंय, तुमचं स्वतःचं एक विद्यार्थ्यांचं साहित्य संमेलन घ्यायचं आहे आपल्याला नोव्हेंबर महिन्यात. तेव्हा तुम्ही छान छान कविता लिहायचा प्रयत्न करा, गोष्टी लिहायचा प्रयत्न लिहाल ना, त्याचा एक सुंदर असा ग्रंथ आपण प्रकाशित करणार आहोत आणि त्याचं साहित्य संमेलन आपण जिल्ह्याच्या स्तरावर घेणार आहोत. करणार ना मग तुम्ही वर्षभर या गोष्टी? आणि वर्षभर नाही तर आयुष्यभर वाचत राहायला पाहिजे. चला, खूप खूप शुभेच्छा तुम्हाला.